हे बघा, ही अशी आपली मस्त दोडक्याची चटणी तयार झाली. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. हा दोडका बघा, दोडका आणला आहे मी आज. भले मोठे मोठे दोडके आज भाजीला गेले होते तर दिसले मला, दोडका आणला मी. दोडक्याची भाजी पण सारखी सारखी करायला कंटाळा येतो, म्हटलं आज दोडक्याची चटणी करूया, मस्त चटणी करूया आज दोडक्याची. हे बघा, मोठा दिसतोय पण कोवळे आहेत, तर मी ह्याचे साल काढून घेते. कधी कधी बघा कुणी दोडक्याची भाजी केली तर ह्या शिरा काढून त्या शिरांची पण चटणी करतात, पण मी आज दोडक्याची शिरा काढून टाकणार आहे आणि दोडक्याची चटणी करणार. आधी मी ह्या शिरा काढून घेते आणि किसून घेते. की मोठ्या किसणीने किसून घ्यायचा, आपण ज्या छोट्या किसणीने किसतो तिने नाही किसायचा, ह्या मोठ्या किसणीने किसून घेणार आहे मी. चला तर मी किसून घेते. हे बघा, अशा शिरा काढून घेते सगळ्या आणि किसून घेते मी. किसून घेतलाय मी दोडका. हे बघा, एक मोठा कांदा चिरून घेतलाय, लसूण, चार मिरच्या आणि एक चमचाभर तीळ घेतले. मिरच्या कुटून घेते मी आणि लसूण चेचून घ्यायचा. कढईमध्ये तेल घालते मी. जिरं मोहरी घालते, लसूण चेचलेला, कढीपत्ता घातला मी त्यात, हे तीळ आणि मिरची कुटलेली, कांदा घालते मी आता. कांदा जरा थोडासा लाल झाला की मग हे दोडक्याचा किस टाकते मी त्यात.
मीठ घालते आधी, हळद घालते आणि मग हा किस घालते. परतून घ्यायचं चांगलं. पूर्ण पाणी त्यातलं आटेपर्यंत वाफवू द्यायचं चांगलं. आता मी ह्यात शेंगदाण्याचं कूट घालते. जरा जाडसर कुटलेलं कूट घालायचं शेंगदाण्याचं. हे बघा, ही अशी आपली मस्त दोडक्याची चटणी तयार झाली. मस्त लागते, करून बघा. नेहमी भाजी करण्यापेक्षा अशी दोडक्याची चटणी पण आपण करू शकतो. तुम्ही करता का? कमेंट करून सांगा. माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.